नमस्कार. विशेष संवाद या कार्यक्रमात मी पुन्हा एकदा गिरीश मंगरुळे आपलं स्वागत करतोय. या व्यासपीठावर आजपर्यंत अनेक मान्यवरांनी आपली हजेरी लावलेली आहे आणि वेगवेगळे विषय घेऊन या व्यासपीठावर त्यांनी आपलं मत मांडलेलं आहे. आज या व्यासपीठावर आलेले आहेत ते समाधान शेळके. खरं तर सोलापूर जिल्हा हा एक कारखानदारीचा, साखर कारखानदारीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. अनेक सहकारी आणि खाजगी तत्वावरील कारखाने या सोलापूर जिल्ह्यात कार्यरत आहेत आणि या माध्यमातून साखरेचं मोठं उत्पादन या सोलापूर शहर जिल्ह्यातून होतं आहे. आणि खरं तर महाराष्ट्रात सोलापूर जिल्हा आज सहकारी साखर कारखानदारीचा जिल्हा म्हणूनच ओळखला जातो आहे. या जिल्ह्यात अनेक मोठे मोठे कारखाने आहेत. यात विशेषतः मोहोळ तालुक्यात टाकळी सिकंदर इथं भीमा सहकारी साखर कारखाना आहे. हा कारखाना सध्या तर एका वेगळ्या कारणानं गाजतो आहे. खरं तर हा कारखाना एक मल्टीस्टेट कारखाना आता झालेला आहे आणि या निर्णयाच्या विरोधात समाधानजी शेळके यांनी याचिका दाखल केलेली आहे आणि त्यामुळं हा कारखाना पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. मागं आपण पाहिलं होतं की निवडणुकीच्या निमित्तानं हा कारखाना चर्चेत होता. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या कारखान्याकडं होतं, कारखान्याच्या निवडणुकीच्या निकालाकडं होतं आणि हा कारखाना आता गाजतोय तो मी आत्ता म्हणल्याप्रमाणे मल्टीस्टेट झाल्यामुळं. खरं तर सहकारी चळवळीतील तत्वाला, मूलभूत तत्व जे आहेत त्याला विरोध करून किंवा सभासदांचा विरोध असताना देखील हा कारखाना मल्टीस्टेट झाला अशी एक चर्चा सध्या सोलापूर शहर जिल्ह्यात सुरू आहे. अनेक मतमतांतरं यानिमित्त पुढे येत आहेत. मल्टीस्टेट व्हायला हवा होता की नको, हवा होता तर का हवा होता, नको तर का नको, आणि नेमके याचे फायदे काय, तोटे काय. आणि समाधान शेळके जे कारखान्याचे सभासद आहेत त्यांनी याचिका दाखल केल्यामुळं पुन्हा एकदा नव्याने संपूर्ण या विषयावर चर्चा सुरू झाली आहे. तर त्यांची यामागची भूमिका काय, मल्टीस्टेटचे फायदे काय, तोटे काय, किंवा त्यांचे वडील या क्षेत्रात जवळपास 30 वर्षांहून अधिक त्यांचा या कारखान्याशी संबंध आलेला आहे, त्यांची भूमिका त्यावेळची आणि आता चिरंजीव म्हणून यांची भूमिका आणि साधारण सभासदांचं म्हणणं, शेतकऱ्यांचं एकूण म्हणणं आणि या संदर्भातील आव्हान, अशा सर्वच अनुषंगानं आपण आज चर्चा करणार आहोत आणि समाधानजी शेळके यांची नेमकी भूमिका जाणून घेणार आहोत. शेळके साहेब, आपलं खूप खूप या ठिकाणी स्वागत. मी आत्ता म्हटल्याप्रमाणे आपण मल्टीस्टेटच्या विरोधात याचिका दाखल केली आहे आणि एक नव्यानं संपूर्ण चर्चा पुन्हा या कारखान्याबाबत होते किंवा या याचिकेसंदर्भात होते, काय भूमिका नेमकी तुमची आहे?
नमस्कार. खऱ्या अर्थानं गेली 2, 3, 4 महिन्यापासून अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या मीडियाचं मी पहिल्यांदा आभार मानतो. अनेक माझ्या पत्रकार बांधवांनी किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाने खूप चांगल्या पद्धतीनं जनजागृतीचं काम केले, त्यांचा मी सगळ्यांदा पहिल्यांदा आभारी आहे. आताही इन चॅनलनी नवीन एका विषयाला अतिशय चांगल्या पद्धतीनं वाचा फोडलेली आहे आणि इन चॅनलनं घेतलेला मुद्दा हा खरोखरच एक सत्याचा असतो, वास्तवाचा असतो. त्यामुळं मी तुमचं मनापासून आभार मानतो. गेली 3-4 महिन्यापासून जो काय मल्टीस्टेटच्या विरोधामध्ये आम्ही उच्च न्यायालयामध्ये जे काही याचिका दाखल केलेली आहे ती केवळ न्यायदेवतेच्या अंगणामध्ये जाऊन शेवटचा पर्याय उरला, सत्तेचं गैरवापर करून हा गेली 4-5 महिन्याखाली, 6 महिन्याखाली कुणाला सभासदाला माहीत नाही, डायरेक्टरांना माहीत नाही, शेतकऱ्यांना माहीत नाही, त्यांच्याबरोबर असणारे काही त्यांचे अगदी जवळचे सहकारी आहेत त्यांनासुद्धा अंधारात ठेवून हे अतिशय मोठं एक न सांगता हा मल्टीस्टेटचा निर्णय त्यांनी घेतला. म्हणून करता आम्हाला ज्या वेळेला ह्या सगळ्या कल्पना आल्या त्यावेळेला आम्ही माझे काही सहकारी आणि लोकांशी चर्चा करून मी न्यायालयामध्ये गेलेलो आहे.
खरं तर हा निर्णय एकूणच सभासदांचा विचार करून घेतलेला आहे आणि तो सभासदांच्या हिताचा आहे असं सांगितलं जातं. काय नेमकं तुमची भूमिका काय? खरोखरच हा सभासदांच्या हिताचा आहे, कारखान्याच्या फायद्याचा आहे का म्हणजे निर्णय?
हे बघा साहेब, सगळ्यात महत्त्वाचे माझे वडील 82पासून <clears throat> आदरणीय भीमरावदादा महाडिक त्यांच्याबरोबर माझ्या वडिलांनी काम केले. मग ज्या वेळेला तुम्हाला आज खाजगीकरण करायचं आहे तर त्याच वेळेला खाजगीकरण करायला पाहिजे होता. त्याच्यानंतर बी तो कारखाना डबघाईला आला. त्याच्यानंतर बी माझे वडील आणि काही त्यांच्याबरोबरचे सहकारी, त्यावेळेचे काही नेते मंडळी बघून 82पासून कंटिन्यू हा कारखाना सहकारी तत्वावर अतिशय चांगल्या पद्धतीनं चालला. मी वारंवार सांगत आलो आहे माझ्या मुलाखतीमध्ये सुद्धा की भीमा कारखाना हे एक महाराष्ट्राचा आदर्श कारखाना म्हणून बघितला जायचा आणि त्या कारखान्याकडे सहकारी कारखाना म्हणून करता ज्या नजरा लोकांच्या होता किंवा तिथून पुढे जे कारखाने निघाले सहकारी तत्वावर, सहकारी चळवळीतले, तर ते भीमाला आपल्या पुढं ठेवूनच कारखाने काढलेत. हा एक त्यातला सगळ्यात मोठा भाग असा आहे की मग आजच आदरणीय आता जे काही विश्वस्त आहे तिथं चेअरमन साहेब आहेत किंवा त्यांचे काही खासदार साहेब आहेत, ते पिता पुत्र दोघंजण म्हणतायत की हा कारखाना मल्टीस्टेट झाल्यानंतर खूप फायद्याचा आहे. मग मला वाटतं 2024पर्यंत आणि 2011, 10-11ला सत्तांतर झालं, तर 2010पर्यंत 1 लाख लोकांचं जे केंद्रबिंदू आहे, जे लाख लोकांचा उदरनिर्वाह असणारी संस्था, एका मी पाठीमागच्या पण काही मुलाखतीमध्ये सांगितले की अतिशय कारखाना सदन असणारा कारखाना, सहकार चळवळीतला एक सगळ्याचा आदर्श असणारा कारखाना, हा कारखाना सहकार तत्वावरच एक नंबर चालला आहे. तर मग ज्यावेळेला तुम्ही ज्यावेळेस तिथं विश्वस्त म्हणून आला, तिथून पायउतारी सुरू झाली आणि खऱ्या अर्थानं मल्टीस्टेटचा झाल्यानंतर तर 72,000च टन यावेळेस गाळप झाले. तर मग ह्याचा फायदा आज तुम्ही लोकांना चुकीचं कशासाठी सांगताय? आणि आजचा जो सभासद वर्ग आहे, कामगार वर्ग आहे, शेतकरी वर्ग आहे, हा फार हुशार आणि सधन आहे. चांगलं आणि वंगाळ किंवा चुकीचं ह्या सगळ्या गोष्टींचं त्यांच्याजवळ सगळ्यांकडे मूल्यमापन आहे. मी जर एखादी गोष्ट आज चॅनलच्या माध्यमातून चुकीची सांगत बसलो तरीसुद्धा लोक मी बोलायच्या अगोदर सांगतात की हे चुकीचं आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे मोहोळ तालुका असेल, पंढरपूर तालुका असेल किंवा मंगळवेढा तालुका असेल, तिन्ही कार्यक्षेत्रातले अतिशय सुज्ञ आमचा सभासद आहे आणि त्यांना आत्ता सांगण्याची कुठलीही आवश्यकता नाही. आणि माझ्या हिशोबानं हा जो कारखाना मल्टीस्टेट किंवा खाजगीकरणाच्या दिशेने चालला आहे, हा शेतकऱ्याच्या, सभासदाच्या, कामगाराच्या कोणाच्याही हिताचा नाही. आणि हे जे सांगत आहेत ते सगळं साफ एकदम खोटं आहे किंवा हे चुकीचं आहे असं माझं मत आहे.
म्हणजे सभासदांना खरं तर एक विश्वासात घेतलं पाहिजे होतं असं एक म्हटलं जातं, किंवा सहकारी चळवळीचं जे तत्त्व आहे त्या तत्वालाच कुठंतरी एक फाटा देऊन हा निर्णय घेतला गेला असं एक म्हटलं जातं. तुमची काय काय म्हणणं आहे नेमकं?
हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं मी वारंवार सांगत आलो की सहकार चळवळ 100% राहिली पाहिजे म्हणून आदरणीय राज्य शासनाने काही निकष लावले. 252 कोटी रुपये इतका मोठा निधी राज्य सरकारनं त्यांच्या माध्यमातून प्रत्येक सहकार चळवळ थांबली पाहिजे म्हणून प्रत्येक कारखान्याला त्यांनी कुणाला 100 कोट असेल, कुणाला 200 कोट असेल, हे अनेक निधी हे राज्य शासन शेतकऱ्याच्या, कर्मचाऱ्याच्या आणि सभासदाच्या हिताच्या करता देत आहे. आता हा विषय सगळ्यात महत्त्वाचा असा आहे की तिथली आणखी पुरेपूर माहिती यायला वेळ लागेल, लोकांना हळूहळू माहिती झालेली आहे, आणखी आम्हाला तिथं बऱ्यापैकी काम करायचं आहे. आज आमचा मल्टीस्टेटला खाजगीकरणाला विरोध आहे. तुम्ही जो प्रश्न विचारला की सभासदाला विश्वासात घेऊन घेऊन काम करायला पाहिजे, इथं परिस्थिती अशी आहे की 15च्या डायरेक्टरांनाच माहीत नाही तर सभासद हा त्यातला भाग आहे का नाही हेच मला माहीत नाही. आणि मी वारंवार माझ्या मुलाखतीमध्ये पण सांगितलेलं आहे की जर एखादा पूर्वीची पद्धत ही नव्हती, सभासद हा कुठं तर त्याच्यावर चुकीचं 3 वर्षाचा ऊस आला नाही, त्याला तिथून इलेक्शनमधून कुठंतरी त्याचा फॉर्म बाद करायचा किंवा तो पुढं भविष्यात आपल्याला अडचणीत आणू शकेल किंवा इलेक्शनला उभा राहील त्या तिथूनच त्याचं सभासद कॅन्सल करायचं, हे ह्या आत्ताच्या 2011च्या बॉडीपासूनच्या ह्या आता आम्ही बघतोय. आणि सभासदाला कुठल्याही विश्वासात घेतलेलं नाही. काही दिवसानंतर तुम्हाला आता उद्याचे काही मोठी आस आहे, 1 लाख लोकांचा एक नजरा त्या न्यायदेवतेकडे लागून राहिलेले आहेत. 25च्या पुढचं चित्र निश्चितपणानं तुम्हाला वेगळं दिसेल. सभासद हा जागृत आहे. न्यायदेवतेनं उद्याचं 25 तारखेला एक तारीख दिलेली आहे, त्यांना म्हणणं मांडायची. त्या निर्णयाच्या नुसार ही लोक सभासद निश्चितपणानं रस्त्यावर येतील आणि हा निर्णय कोणाला माहीत नाही आणि कोणाला मान्य नाही. सभासदाला तर कधीच मान्य नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे माझं वैयक्तिक मत आहे की डायरेक्टरला सुद्धा हे मान्य नाही. आत्ता जे काय आमच्यासोबत एक 4-5 डायरेक्टर आहेत आणि उर्वरित डायरेक्टरसुद्धा त्यांच्याबरोबर आहेत, पण पुढं कुठलाच पर्याय दिसत नाही. आणि उद्या न्यायदेवतेचा निर्णय काय होतोय म्हणून करता थांबलेला हा विषय हे तुम्हाला 25च्या पुढं सगळं आपल्या राजरोसपणानं सगळ्या डोळ्याला दिसून येईल, असे माझे वैयक्तिक मत आहे.
खरं तर आत्ता आपण म्हणल्याप्रमाणे आपले वडील अनेक वर्ष या कारखान्याशी <clears throat> निगडीत होते आणि सातत्याने त्यांनी मग भीमराव दादा असतील किंवा ज्येष्ठ नेते परिचारक असतील यांच्या समवेत काम केलं आणि कारखान्याच्या सभासदांच्या हिताची एक भूमिका घेतली आणि आत्तासुद्धा तीच भूमिका एक चिरंजीव म्हणून आपण घेत आहे. आणि जे एकूणच सध्या चाललेलं आहे त्या दृष्टीने तुम्ही याचिका देखील दाखल केली. या सर्व पार्श्वभूमीवर सभासदांचा तुम्हाला कसा पाठिंबा मिळतो किंवा काय अनुभव येतोय तुम्हाला नेमका?
खरं तर बघितलं तर आदरणीय शेळकेदादा माझे वडील आदरणीय भीमरावदादा महाडिकांबरोबर बी त्यांनी काम केले, आदरणीय परिचारक मालकांबरोबर बी काम केले. मला इतकं नक्की सांगायला आनंद होईल की लोकांनी आमच्याकडचं जे सभासद आहे किंवा आमच्याकडले जे शेतकरी वर्ग आहे त्यांनी तालुक्यातला हा खऱ्या अर्थानं फार सज्ञ आहे, सुज्ञ आहे. त्यांनी काय केलं की बाबांनो काही दिवस आदरणीय भीमराव महाडिकांनी कारखाना काढला आहे म्हणून करता त्यांच्या मुलाला कारखाना एकदा देऊ म्हणून करता त्यांनी 100% सत्ता पालट झालीच पाहिजे आणि त्यांनी घेतलेला निर्णय हा स्वागतार्थीच होता. परंतु यांना कधीच वाटलं नाही की जिथं आपण एवढा विश्वास ठेवतोय तिथं एवढा मोठा विश्वासघात होऊ शकतो. अशी परिस्थिती आत्ताच्या आदरणीय भीमरावदादांचे चिरंजीव खासदार साहेब धनंजय महाडिक यांनी हा घेतलेला निर्णय कुठल्याच सभासदाला किंवा शेतकऱ्याला किंवा आम्हाला कोणालाच मान्य नाही. आता विषय राहिला मधल्या काळामध्ये की अतिशय चिकाटीनं आदरणीय शेळकेदादा असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील किंवा सुधाकर मालिक असतील, यांनी तो कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीने, उत्कृष्ट पद्धतीनं तो कारखाना चालवला आहे. आत्ताची कारखान्याची अवस्था जर बघितली तर मी आपल्याबरोबर मांडतोय, परंतु प्रत्येक सभासदाला तिथली अवस्था माहीत आहे. फार मोठं लाईटीचं तिथं नाही, पाणी नाही किंवा त्या ज्या गोष्टी तिथं त्यांनी करायला पाहिजे होत्या त्यातला तो तर विषय सोडा, परंतु कारखानासुद्धा जर नीट चालवला असता तरीसुद्धा आमच्यातला शेतकरी वर्ग, सभासद वर्ग हा त्यांच्याकडे एक वेगळ्या अपेक्षेने बघत होता आणि तो अपेक्षेचा भंग मोठ्या प्रमाणात झाला आहे असं माझं मत आहे.
म्हणजे एक आपण पाहिलं तर निकालात एकतर्फी म्हणजे मोठा विश्वास व्यक्त केला गेला होता आणि मोठ्या प्रमाणात सत्तापालट झाली होती आणि एक विश्वास व्यक्त केला गेला होता की यापुढं जे पूर्वी घडलं होतं तसं न घडता एक चांगल्या पद्धतीनं हा कारखाना चालेल आणि एक आदर्श कारखाना म्हणून जो पूर्वी होता त्याच पद्धतीनं तो जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात नावलौकिक असेल. परंतु तसं न होता आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक वेगळ्या पद्धतीनं सभासदांना विश्वासात न घेता मल्टीस्टेटचा हा निर्णय झाला, जो कारखान्यालाच नव्हे तर संपूर्ण शेतकरी सभासदांना मारक आहे असं एक स्पष्ट भूमिका त्यांनी मांडली आणि एक वेगळ्या पद्धतीचं एक चित्र येणाऱ्या 25 जून नंतर दिसेल असा देखील एक विश्वास या ठिकाणी शेळके साहेबांनी व्यक्त केला आहे. शेळके साहेब, शेतकरी असतील, सभासद, कामगार यांचं एक हित तुम्ही डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतलेला आहे. काय आवाहन तुमचं असेल आणि कशा पद्धतीनं ते असेल?
साहेब, सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की 25 ते 30 वर्ष आदरणीय पांडुरंगदादा शेळके माझे वडील सातत्यानं शेतकऱ्यासाठी, कामगारासाठी आणि सभासदासाठी फार मोठं योगदान आहे त्यांचं. हे मी म्हणण्यापेक्षा तुम्ही कुठेही गेला भागात किंवा 3 तालुक्यामध्ये गेला तर आज बी त्यांची नाव लौकिकता आहे. त्याचं कारणच एक आहे की त्यांची आणि त्यांची एक नाळ जोडली गेलेली होती आणि निस्वार्थी काम. आजपर्यंत मला असं वाटत नाही की मी आज एवढं 3 तालुक्यामध्ये फिरतोय किंवा एक हजारो लोकांचे, सभासदांचे, सहकाऱ्यांचे, सगळ्या लोकांचे फोन येतात की दादांनी एवढं, आदरणीय शेळके दादांनी एवढं काम केले आणि तू एक वाचा फोडायचं काम ह्या कारखान्याला केलं, वाचवायचं काम केलं. अतिशय चांगल्या पद्धतीनं आदरणीय शेळकेदादांचंही काम होतं. त्याच पावलावर पाऊल ठेवून कारखाना वाचवण्यासाठी तुझं योगदान फार मोठं आहे बाळा. किंवा जुनी जाणकार माणसं ह्या भाषेत बोलतात. माझे सहकारी मित्र म्हणतात, मित्रा तू चांगले काम केले. माझ्यापेक्षा काही ज्युनियर मंडळी ते म्हणतात की बाबा तुम्ही दादा खूप चांगलं काम केले. अशा पद्धतीनं लोकांचा इतका भरभरून प्रतिसाद आहे की मला स्वप्नात सुद्धा वाटलं नाही की लोक इतकं शेतकरी, सभासद, कामगार वर्ग इतकं माझ्यावरती प्रेम करल. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी आणखी एक आव्हान तुमच्या माध्यमातून करू इच्छितो की तुम्ही असं समजू नका की समाधान शेळके एकटाच करतोय उद्या असं, हे तुमच्या सगळ्यांच्या पुढच्या पिढीच्या हिताचा निर्णय आहे. आणि कोणी जरी यदाकदाचित असा विचार करत असेल की हे समाधान शेळके सगळं त्याच्यासाठी ते क्रेडिट घेईल किंवा उद्याच्याला असं जर तुमच्या मनात कुठं छोट्या मोठ्या नेत्यांच्या पुढाऱ्यांच्या मनामध्ये जर धास्ती असेल तर मी सगळ्यांना विनंती करतो की हा कारखाना तुमच्या शेतकरी सभासदांचा आहे, कामगाराचा आहे, कष्टकऱ्याचा आहे आणि तो एक राजवाडा आहे, शेतकऱ्याचा केंद्रबिंदू आहे आणि तो तुमचा आहे. फक्त तुम्ही पुढं कोण आला नाही म्हणून करता हा कारखाना वाचायच्या करता मी हा निर्णय तुमच्या सगळ्याच्या आज्ञेनुसार तुमच्या हिताचा म्हणून आदरणीय शेळकेदादांच्या वारशापोटी किंवा त्यांच्या विचारधारा पुढे घेऊन हा शेतकऱ्याचा कारखाना राहिला पाहिजे आणि ठेवायचा आहे. अनेक आश्वासनं आत्ताच्या सत्ताधारी पार्टीनं दिलेली होती. कदाचित आपण टीका टिप्पणी कोणावर वैयक्तिक न करता त्यांच्याकडनं ते काम झालं नसेल तर आपण शेळकेदादा किंवा त्यांचे सहकारी, माझे सहकारी आणि तुमच्या सर्व थोरा मोठ्यांच्या आशीर्वादानं उर्वरित काम तुमच्या सर्वांना सोबत घेऊन तुमच्या सल्ल्यानं तुमच्या सहकार्यानं पुढं करायचं निश्चितपणानं. तुम्ही अजिबात असा विचार करू नका की उद्याच्याला तुमच्या हातात हात घालून मी एक सर्वसामान्य शेळकेदादाचा मुलगा आहे, तुमच्या मांडीला मांडी लावून काम करण. ह्या माध्यमातून मी पुन्हा एकदा तुम्हाला आव्हान करेन, सगळ्यांनी जागृत व्हा, सर्व सभासदांनी, शेतकऱ्यांनी, हा तुमचा कारखाना आहे, तुमचाच राहिला पाहिजे. मी आणखी डायरेक्टरांना आव्हान करेन की तुम्ही चुकीच्या कामाला समर्थन न करता तुम्ही योग्य कामासाठी त्यांच्याबरोबर राहिलात, राहायलाच पाहिजे. परंतु हे काम शेतकऱ्याच्या, सभासदाच्या, कामगाराच्या हिताचं कुठेही दिसत नाही. तुम्हाला लोकांनी निवडून दिलेलं आहे, लोकहितासाठी दिलेलं आहे, त्यांच्या कामासाठी दिलेलं आहे, तुम्हाला मल्टीस्टेटला सहकार्य करण्यासाठी दिलेलं नाही. एवढंच मी तुम्हाला आव्हान करेन. मला पण अपेक्षा आहे, जसं सभासद, शेतकरी आणि कामगार जागृत झाला आहे तसं संचालक मंडळसुद्धा जागृत होऊन योग्य कामाला माझ्याबरोबर, जनतेबरोबर, सभासदाबरोबर राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. जे माझ्या हातातून काम भविष्यकाळात तुम्ही दिल नाही दिलं तरी मी समाधानी आहे, फक्त कारखाना वाचला पाहिजे एवढीच माझी आजच्या कंडिशनला भूमिका आहे. वेळेनुसार आश्वासनं बरीच मागच्या पुढच्या सगळ्यांनी दिलेले आहेत, मी कुठलं आश्वासन न देता त्यांच्याकडनं जेवढं काय उर्वरित काम, शाळा, कॉलेजेस काय वगैरे वगैरे जे आहे हे मी न आश्वासित करता निश्चितपणानं ही तुम्हाला शेळकेदादाचा त्या काळातला कारखाना म्हणून करता सोन्याचा धूर निघेल असं तुमच्या सहकार्याच्या, तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं पुढं कसा नेता येईल एवढी यावेळेला ग्वाही देतो.
याच्यामध्ये नुकसान होणार आहे असं एक आपण सातत्यानं म्हणतोय किंवा चर्चा चालू आहे, तर शेतकरी सभासद किंवा कामगारांचं नेमकं काय मोठं नुकसान होणार आहे या निर्णयामुळं, जेणेकरून हा कारखाना किंवा संपूर्ण एकूणच शेतकरी सभासद कामगार अडचणीत येतील? काय मोठं संकट असणार आहे हे किंवा काय नुकसान होणार आहे?
साहेब, बोलण्यासारखं खूप आहे, परंतु आज ते मोठं व्यासपीठ नाही किंवा आमचा विरोध हा कुठल्या व्यक्तीशी माणसाबरोबर नाही. आमचं एवढाच निर्णय, आम्हाला एवढाच तोटा आहे त्याचा की 2011ला सत्तांतर झालं. मला वाटतं 15 लोकांच्या बॉडीचं आदरणीय व्हाईस चेअरमन साहेबांनी काही गोष्टी आम्हाला सांगितल्या. आता व्हाईस चेअरमन आमच्यासोबत काम करतायत. एक मिटिंग 2011 सालामध्ये फक्त झालेली आहे. त्याच्यानंतर कारखान्याची मिटिंगसुद्धा डायरेक्टर बोर्डाची झालेली नाही. तो तसा बी कारखाना सहकारी असून खाजगीसारखाच चालवला जात होता, परंतु सहकारी कारखाना खाजगीसारखा चालत होता त्यावेळेची अवस्था ही आहे. आणि खाजगी झाल्यानंतर तुमची अवस्था तुम्ही कल्पना करू शकशाल का? करू शकणार नाही. मी तर असं म्हणेन की भीमा कारखाना एक निमित्त आहे. कुठल्याच सहकारी चळवळीला जे कायदेशीर पद्धतीनं आलेलं आहे त्याला कुठंही जो सभासदाचा कारखाना आहे याला कुठंही तडा जाऊ नये. सपोज मी मागच्या पण तुम्हाला मुलाखतीमध्ये सांगितलं की तुम्हाला 10 कारखाने काढा ना खाजगी, अनेक कारखाने खाजगी आहेत, त्यांच्याबद्दल आमची तक्रार नाही. सहकारी साखर कारखाना तुम्ही खाजगी करू नये ह्या माध्यमातून तुम्हाला मी पण जनतेला, पुढाऱ्यांना जे विश्वस्त आहेत त्यांना मोठे विनंती आणि आव्हान करीन. पण ह्याचे फार मोठे तोटे आहेत की मनमानी कारभार आज सहकार असून असा आहे, मग खाजगीमध्ये तर सभासद कुठं, शेतकरी कुठं आणि कामगार कुठं, हे नसतीलच. सकाळी आज सहकारी आहे तर त्यांच्यासाठी आज सरकारने काय अतिशय चांगल्या पद्धतीचं कायदा सरकारनं केलेला आहे आणि त्यामध्ये संविधानामध्ये आहे की बाबांनो तुम्ही शेतकऱ्याचं पैसे नाही मिळत तर तो सरकार आयुक्ताकडे जाईल, सरकार मंत्र्याकडे जाईल, सरकार कोर्टामध्ये जाईल. परंतु खाजगीमध्ये हे नियमच नाहीत. किंवा एखादा कामगार आहे, आज 5 वर्ष झाली कामगाराला पगार नाही, आता 5 वर्ष झालं त्यांना एक रुपया नाही, त्यांचं काही प्रायव्हेट फंड आहे, ग्रॅज्युएटी नाही, पगार नाही. आपल्याजवळ जर आपल्याला रोज चांगलं पैसे सगळ्यांना मिळत आहेत, आपण रोज पैसे कमवतोय, तर त्यांची अवस्था दयनीय अशी आहे. त्यांचा तर उदरनिर्वाह त्याच्यावर आहे, शाळेचे पोरांचे शिक्षण आहे त्याच्यावर, मुलींची लग्न आहेत, आईबापाचे दवाखाने आहेत. जन आक्रोश इतका मोठा आहे की काल परवा तुम्ही एक मुलाखत आमचं ग्राउंड लेवलला एका शेतकऱ्यानं सांगितलं की इकडं माझं पैसे पडलेत, वडील पैसे नसल्यामुळे वारले.
मग आता माझी आई तर राहू द्या, असं फार पोटतिडकीनं एक कामगार आमचा बछोटे म्हणून कोणतरी बोलतोय. वाईट अवस्था आहे आणि हे नियतीला कुठेही मान्य नसतं. त्यामुळं आपण कुठंतरी थांबलं पाहिजे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं 10 कारखाने खाजगी करायला लोकांचा विरोध नाही, पण सहकारी कारखाना खाजगी करायला माझ्या तालुक्यातला मोहोळ असेल, पंढरपूर असेल, मंगळ, फार स्वाभिमानी आमचा सभासद वर्ग आहे, शेतकरी वर्ग आहे, आमच्यातले पुढारी असतील, डायरेक्टरसुद्धा आहेत, पण जे उर्वरित डायरेक्टर आहेत त्यांनासुद्धा ईश्वरानं पुन्हा एकदा त्यांच्यावर मी बोलन की सद्बुद्धी देऊ, हा कारखाना सहकारीच राहो, खाजगी होऊ नये, असे आम्ही ईश्वरचरणी आदरणीय न्यायदेवतेलासुद्धा आमची मनापासूनच्या हेतूनच नमन होऊन आमची इच्छा आहे की हा शेतकऱ्याचा कारखाना शेतकऱ्यालाच राहिला पाहिजे. आणि हे जे खूप मोठे तोटे आहेत, एक एक तोटा सांगता येणार ना, असे 100 तोटे आहेत आणि हजारो लोकांना हे कळतंय. ज्या ज्या वेळेला वेळ येईल त्या त्या वेळेला आपण 25ची आस लागलेली आहे, 25च्या पुढं न्यायदेवतेच्या निर्णयावर हे सगळे चित्र तुम्हाला वेगळं दिसेल. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे, पूर्ण खात्री आहे. आमचे वकील साहेबांनी खूप सुंदर असे मुद्दे मांडलेले आहेत. आदरणीय चौधरी साहेब आमचे वकील आहेत, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं न्यायालयाला हे पटवून दिलेलं आहे आणि आम्हाला न्याय मिळेल अशी मोठी अपेक्षा आहे. जनतेच्या आशीर्वादानं, जनतेच्या भावनेनुसार हा विजय निश्चित सहकारीतच राहील अशी माझी मनाची, माझी वैयक्तिक खात्री आहे.
निश्चितच या ठिकाणी समाधान शेळके साहेब यांनी आपली भूमिका अत्यंत स्पष्टपणे मांडलेली आहे. खरं तर हा शेतकऱ्यांचा कारखाना आहे, तो शेतकऱ्यांचाच राहिला पाहिजे. सहकारी चळवळीचं जे मूळ तत्त्व आहे ते अबाधित राहिलं पाहिजेत आणि मल्टीस्टेट झाल्यावर काय मोठं नुकसान होणार आहे हे देखील त्यांनी सांगितलं आणि न्यायदेवतेवर विश्वास देखील व्यक्त केलेला आहे. 25 जून नंतरचं चित्र हे निश्चित वेगळं असेल. त्यांच्या वडिलांनी जी भूमिका लोकहिताची, शेतकऱ्यांच्या हिताची घेतली, तीच भूमिका त्यांचे जे आता अनेक संचालक कारखान्याचे त्यांच्याबरोबर आहेत, उर्वरित जे संचालक त्यांची भूमिका देखील वेळेनुसार बदलेल आणि हा कारखाना एक जो शेतकऱ्यांचा आहे तो शेतकऱ्यांचाच राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे आणि 25 जून नंतर एक वेगळं चित्र दिसेल हा देखील विश्वास व्यक्त केला आहे. शेळके साहेब, आपण या ठिकाणी आलात आणि आपली भूमिका मांडलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.